हाय, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप शांतीचा, सुखाचा, समृद्धीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर चला, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि तुम्ही कसे आहात? बरेच असाल, I hope बरेच असाल, हेच माझी अपेक्षा आहे. तर चला, मी आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. आणि मी ट्रेनमध्ये बसलेली होती, तुम्हाला दिसलीच आहे. तर मी चालली आहे शेगावला. तर ट्रेनमध्ये मी रिझर्वेशन केलं नसल्यामुळे खूप गर्दी होती, म्हणून मी जास्त व्हिडिओ काही काढू शकले नाही. तर चला, आता आम्ही पोचलो आहे शेगावला आणि ह्या शेगावचाच परिसर आहे. आणि आम्ही फिरत होतो, म्हणजे साडेनऊ वाजता आम्ही पोहोचलो होतो तिथे आणि फिरत होतो. फिरत याच्यासाठी होतो आम्ही की आम्हाला म्हणजे रूमा वगैरे सगळे बुक झालेल्या होत्या. रूमा म्हणजे तिथे भक्त निवास म्हणून आहे, तिथे खूप बुक झालेलं होतं आणि आम्हाला जागाच नाही मिळाली. मग त्यांनीच आम्हाला विसावा म्हणून आहे तिथे पाठवलेलं होतं. मग आम्ही तिथे आलो होतो, तिथे बेड वगैरे सगळे बुक झालेले होते. आणि माझ्यासोबत जे आहे ते माझी जाऊ वगैरे, नणद, हे ते सगळे पाहुणे होते माझ्यासोबत. आणि त्याच्यानंतर अजून गावचे पण लोक होते, ते आता दुसरीकडे गेलेले होते. तर त्याच्यामुळे मग मी जे होते तेव्हाच व्हिडिओ काढलेला आहे, कारण गावचे होते त्याच्यामुळे आपण त्यांच्यासमोर व्हिडिओ पण काढू शकत नाही, चांगलं नाही वाटत. आणि ते जे झाडं दाखवले ते शेगावातले झाडं आहे छान. आणि बघू शकता तुम्ही, आता आम्ही म्हणजे झोप वगैरे झाल्यावर रात्री सकाळी उठलेलो आहे, आंघोळ वगैरे सगळं झालं आमचं. आणि हे जे एवढा मोठा परिसर दिसत आहे, सगळे बेड वगैरे बुक झाले होते. त्याच्यामुळे मग त्यांनी ते म्हणे आम्हाला त्या म्हणजे तिथलेच लोक की पन्नास रुपयात गादी मिळते म्हणे, ते गादी घेऊन इथे पेंडॉल टाकलेलं होतं मोठं. आणि तिथे थंडी नाही, गरमी पण नाही, इतकं छान वाटत होतं ना, खूप मस्त प्रसन्न वाटत होतं. आणि शेगावला गेलं म्हणजे काय पाहावं लागते, जे गे गेले नसेल ना त्यांनी नक्की एकदा शेगावला येऊन पहा, तुम्हाला कळेलच. म्हणजे एवढं शांतपणा आहे ना तिथे, तुम्हाला कुठेच, आणि एवढं स्वच्छता आहे की तुम्हाला कुठेच एवढूसा कचरा दिसणार नाही, एवढीशी मातीसुद्धा दिसणार नाही. आणि एवढे सेवेकरी आहे ना तिथे, खूप म्हणजे फ्रीमध्ये सेवा देतात तिथे. आणि तिथे नंबर लागण्यासाठी, सेवा देण्यासाठी नंबर देते ना, तर तेव्हा तुम तिथे कोणाचा नंबरसुद्धा लागत नाही. एवढे म्हणजे तिथे राहते, सेवेकरी राहते. आणि ज्याचा नंबर लागला त्याचं नशीब म्हणावं, तिथे फ्रीमध्ये सेवा करतात. आणि सेवा अशी करतात की चप्पलसुद्धा आपल्या ते म्हणजे उचलून म्हणजे असे ठेवतात, चप्पलचं स्टँडपासून सगळं सगळं आहे, खूप मोठं. तर तिथे कसं आता जसं मोबाईल जर मोबाईलने दाखवू दिलं मला तर मी तुम्हाला पूर्णच दाखवेल. आणि जिथे आम्ही उतरलो होतो ना, विसाव्यामध्ये. तर तिथे बघा इतकं छान मोठं आवार होतं, ते खूप मोठं आवार होतं आणि तिथे तर काही प्रॉब्लेम नव्हता मोबाईल काढायला, तर मी दाखवलेलाच आहे. आणि आता आम्ही जो पायदळ चाललेलो आहे ना ते चाललो आहे मंदिरात जाण्यासाठी. आणि सकाळचे सात वाजले होते तेव्हा सात वाजता म्हणजे सकाळी उठून आम्ही आंघोळी वगैरे हे ते केल्या आणि नंतर गेलो मंदिराचं दर्शन घ्यायला चाललेलो आहे सकाळच्याच वेळेस. तर मग माझी मुलगी वगैरे सकाळच्या वेळेसच येऊन गेलेली होती, मग तिने तयारी वगैरे केली आणि आम्ही सगळे निघालो. तर चला म्हटलं आता रात्रीचं तुम्हाला मी ते जे हे हे दाखवलेलंच होतं, तर आता चला म्हटलं इथं एक दोन फोटो काढून घ्यावं म्हटलं. आणि सकाळची वेळ असल्यामुळे जास्त तिथे उजेड वगैरे नाही आहे, तर तरी पण चला म्हटलं थोडंफार जेवढं दाखवणं होईल तेवढं तर दाखवतेच. आणि फोटो वगैरे छान आम्ही काढून घेतले, कारण आता मुलगी वगैरे होतीच सोबत, तर ती काढायला. तर इथे जे लाईन लावली आहे आम्ही, ही लाईन आहे बसची, जे म मंदिरात वगैरे नाही का आपण बस त्यांच्याकडूनच फ्रीमध्ये बस आहे, ही सुद्धा म्हणजे बस म बससुद्धा त्यांच्याकडून फ्रीमध्ये आहे. तर आणि एवढे भक्त लोक होते, अरे बापरे भयानक गर्दी होती. आम्हाला असं वाटलं की म्हणजे तिथे कसं नवीन वर्षात वगैरे लोक जातात, पण नाही, तिथे रोजही गर्दी राहते. रोजही म्हणजे एवढी गर्दी राहते की भयानक, दर्शनालाच खूप वेळ लागते तिथे. पण आम्ही म्हटलं सकाळची वेळ आहे तर नाही नसणार एवढी गर्दी, पण बापरे खूपच गर्दी होती. आणि हे बघा लाईनमध्ये लागलो आम्ही आणि लाईनमध्ये लागल्यानंतर आम्हाला कमीत कमी म्हणजे दोन तास तरी दर्शनासाठी लागले, सकाळची वेळ असूनसुद्धा. तरी तर बाहेरगावचे वगैरे लोक म्हणजे आधीच जेवढे आले होते तेवढेच आलेले होते, पण ते कसं आता मुक्काम करण्याचं ठिकाण वेगवेगळं आहे ना, तर त्याच्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी लोक उतरलेलेच होते. तर इतकं पण इतकं प्रसन्न मन वाटते तिथे गेल्यानंतर, इतकं छान वाटते का खूपच. आणि मी म्हटलं तुम्हाला म्हणजे दर्शन तर गजानन महाराजाचं म्हटलं ऑनलाईन दर्शन तर म्हणजे होईलच म्हटलं तुमचं. आणि मी तिथून तुम्हाला म्हणजे सुरुवातीला जेव्हा मी गजानन महाराजाच्या समाधीजवळ सुरुवातीला अशी जात जातच होती ना, तर तेव्हा मला असं वाटलं की मोबाईल चालू करते आणि तुम्हाला पण दर्शन घेऊ देते. तर असं म्हणता म्हणता मी काढला मोबाईल मग आणि तिथून आली लाईव्ह. बघा हे पूर्ण भरलेलं असते, हे पूर्ण आवार आहे ना भरलेलं असते, दुपारच्या वेळेस हे पूर्ण भरेल. आणि हे भरलं नसूनसुद्धा आम्ही एवढ्याच लाईनमध्ये होतो, तर आम्हाला दोन तास लागले तिथून, कारण एवढं मोठं मंदिर आहे ना ते, खूप मोठं, चालता चालताच आपले पाय दुखून जातात, एवढं मोठं मंदिर आहे. आणि छान प्रसाद हार वगैरे घेतलेला होता मी. आणि पण सकाळच्या वेळेस दर्शन जर घेतलं ना खूप मस्त वाटत होतं. आणि आम्ही धीरे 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 गेलो, तेव्हा मग लाईव्ह आली, थोडा वेळ पाचच मिनटं लाईव्ह राहिली मी.
पाच मिनटाच्या नंतर मग त्यांचं गेलं लक्ष एका जणाचं, तर ते म्हणे चला आता मोबाईल द्या म्हणे. नाही म्हणे, इथं मोबाईल वगैरे चालत नाही, तुम्ही व्हिडिओ वगैरे काही काढू नका असं तसं. आणि तिथे लिहूनही होतं की व्हिडिओ काढण्याची सक्त मनाई आहे म्हणून, पण आम्ही थोडं म्हणजे कसं मी म्हटलं <laughs> चुपचाप काढूनच घेते म्हणून मी लाईव्ह आली. तेवढ्यातच तेवढ्यातच त्यांचं लक्ष गेलं तर घेतला मोबाईल आणि आमचं दर्शन वगैरे पूर्ण झालेलं आहे. आणि दर्शन घेतल्यानंतर हा जो परिसर आहे ना, हा पूर्ण बाहेरचा परिसर आहे, गजानन महाराजाच्या मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. आणि बाहेर निघालो आम्ही. बाहेर निघाल्यानंतर मग प्रसाद वगैरे ते वाटला आणि त्याच्यानंतर मग थोडं बसलो आम्ही, कारण की दोन तासपासून लाईनीत लागून गेलेलो होतो, तो पाय वगैरे दुखतच होते तरी. आणि मला जास्त म्हणजे चालणं नाही होत, पण मला असं देवधर्म इथे तिथे गेलं ना तर काही नाही, म्हणजे मी दुखणं पाहत नाही असं वाटते, नाही हे दुखणं आपलं नेहमीचंच आहे, पण जे देवधर्म करायचं असलं ते आपण करतोच. आणि तिथे बघू शकता छान म्हणजे मिस्टरही माझ्यासोबतच होते आणि प्रसाद वगैरे सर्वांना वाटून दिला. आणि तिथे मग आपल्याला जे आपल्या याने देणं झालं देणगी वगैरे ते पण देतात. आणि हे सगळं हे लोक कोणाचे पैसे असे म्हणजे घेत नाही, को जसं कोणी गुप्तदान हे ते देते ना, तर हे घेत नाही, हे लोक वापस करते, गुप्तदान कधीच घेत नाही हे लोक. जे आहे ते आपण लोक जाते ना भक्तनिवासमध्ये जाते, तिथे तिथे थोडेफार पैसे घेते त्याच पैशामध्ये. आणि हे घेतात काय म्हणतात त्याला देणगी, म्हणजे अशी पेटी ठेवलेली आहे ना ते वगैरे त्याच्यात वगैरे पैसे टाकते असे तसे अशाच यानं हे करते. पण त्यांना कोणी कुठे कुठे कसं गुप्तदान खूप देतात, असं इथे असं बिलकुल चालत नाही, गुप्तदान बिलकुल चालत नाही. आणि जे त्यांचे असून स्वतःच हे सगळं करतात. आणि साफसफाईपासून तर जेवणाच्या याच्यापासून तर तुम्हाला जेवणाचं पण मी दाखवेलच. आणि तिथे पण ब बघू शकता किती म्हणजे लाखाने राहते का कितीने लोकं राहते, तर आता हे तर नाही माहीत, कारण गर्दी खूपच राहते भयानक. हे बघा, हे जे एवढी गर्दी झालेली आहे ना, हे जेवणाच्या याची झालेली आहे. इथे जेवणासाठी लाईन लागलेली आहे, किती गर्दी आहे. आणि आम्ही तर किती म्हणजे आम्ही पहिले इथे गेलेलो होतो, आपलं नागझरी म्हणते, नागझरी तिथून जवळच आहे, सात आठ किलोमीटर आहे. सात आठ किलोमीटरवर नागझरीला गेलो होतो. हे जे आहे ना हे जेवणाचे आहे, हे पूर्ण टेबलसुद्धा लावले. एक ग्लास पाण्यासाठी तुम्हाला तिथं भटकावं नाही लागत, एवढी सोय आहे. वाढण्यासाठी सुद्धा बाया आहे. हे जे बाया बसलेल्या आहे ना, ह्या वाढायसाठीच बसलेल्या आहे. आणि म्हणजे जेवणही इतकं सुंदर राहते ना, मस्त असं जेवण करावं वाटते, खूप मस्त जेवण राहते. झुणका राहते, पोळी, वरण भात, भाजी सगळंच राहते जेवण. हा बुंदीचा लाडू. आणि सगळं दर्शन झाल्यानंतर हे आहे बाहेरचं गेट. आम्ही आता बाहेर निघालेलो आहे.
कारण ते तिथे जिथे आम्ही <laughs> मोबाईल काढत होतो ना तिथे आम्हाला मोबाईल म्हणजे त्यांना दिसत होता ना, तर ते काढूच देत नव्हते मोबाईल. म्हणून मग आम्ही म्हणे बाहेर तुम्हाला काढा, पण बाहेरही ते कसं आहे आता पब्लिक एवढी असल्यानंतर त्यांचंही बरोबर आहे ना, पब्लिकच खूप होती ना, तर त्याच्यामुळे ते तसे म्हणत होते. आणि हे जे दाखवत आहे तुम्हाला पिंड वगैरे, हे आहे नागझिरीचं. मग आम्ही नागझिरीला गेलो आणि नागझिरीला गेल्यानंतर मग तिथे हे पिंड वगैरे आहे अशी, आणि असं पाण्याचं हे पण आहे, भुयार म्हणते त्याला, भुयारासारखं, म्हणजे तिथे स- नंदी आहे, नंदीच्या तोंडातून हे असं चढत आहे ना, हे नागझिरीचंच आहे, हे मंदिराच्या तिथची गुफा. आणि तिथे पण मोबाईल म्हणजे काढून नव्हते देत. मी म्हटलं झालं आता मी एवढ्या दूर आली आणि तुम्हाला काहीच दाखवू शकणार नाही असं मलाही मनाला खराब वाटत होतं. तरी मग मी थोडं थोडं म्हणजे लपून <laughs> मोबाईल काढलाच आणि जेवढं शक्य झालं तेवढं शूट केलंच मी तिथे. तर बघू शकता एवढे तिथे पण अशी म्हणजे कुंड म्हणते त्याला, कुंड असं म्हणजे त्याच्यामध्ये नेहमी पाणी साचून असलेलं असते. आणि इथे पण एक महाराज होते, इथलं पण दर्शन घ्यायचं होतं. तर ते बघा इथे खाली उतरून ते तिथे जे दिसते, आता तुम्हाला दिसते की नाही ना माहीत नाही, दिसते की नाही, तर तर हे पाणी दिसत आहे ना, ते दोन्ही बाजूनं मधून रस्ता गेलेला आहे आणि दोन्ही बाजूनं पाणी भरून आहे आणि ते खूप खोल आहे. तिथे कोणाला म्हणजे जाऊ देत नाही. एक ते म्हणजे पुजारी बसलेलेच होते, कुठं कोणाला जाऊ देत नाही. फक्त अशा शिड्या बांधलेल्या आहे, म्हणजे ग्रिल आहे मध्ये इकड दोन्ही साईडनी, दोन्ही साईडून फक्त जा. आपण तिथे गेल्यानंतर मला तसं पाण्यामुळं ते कसं थोडंसं म्हणजे चक्करच येत होतं. बघा दोन्ही साईडनी पाणी आहे आणि ते नंदी आहे छोटासा, त्या नंदीच्या तोंडातून म्हणजे गरम पाणी, आणि ते थंड पाणी नाही आहे, ते असं कोमट पाणी, थंड गरम असं दोन्ही पाणी त्याच्या तोंडातून येते असं. आणि मी पहिले पण गेलेली आहे, पण मी लग्नाच्या आधी गेलेली होती तिथे, म्हणून म्हटलं आता गेलोच आहे, सगळे मिळून आहे तर जाऊ. हे पूर्ण तर हे पूर्ण नागझिरीचंच आवार आहे. तर चला आता इथेच करते मी व्हिडिओची एंड. घरी आलेलीच आहे मी आणि खूप फ्रेश वगैरे झाली, थकली असल्यामुळे मग आता म्हटलं बाकीचा व्हिडिओ नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना. आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर सर्वांनी लाईक नक्की करा, तुमच्याकडून मी अपेक्षा.